सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी जगदीश कुलकर्णी, नाशिक. मी माननीय प्रशांत दादा भागवत युवा मंच आयोजित श्री सुक्त आणि कुंकुमार्चन सोहळा या सोहळ्यासाठी येत आहोत. आपण सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना विनंती, दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 4 वाजता ललिता पंचमी या शुभ मुहूर्तावरती आपण श्री सुक्त पठण आणि कुंकुमार्चनाचा सोहळा करत आहोत. आपण या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून आई भगवतीचा शुभ आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. ललिता पंचमीच्या या शुभ मुहूर्तावरती केलेले हे कार्य अत्यंत फलदायी आहे आणि माननीय प्रशांतदादा भागवत यांनी आपल्या सर्वांसाठी हा सोहळा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपण या सोहळ्याचा अवश्य लाभ घ्या. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 4 वाजता आपण सर्वांनी ललिता पंचमी या शुभ मुहूर्तावरती उपस्थित राहून या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आई भगवतीचा शुभ आशीर्वाद घ्या. माननीय प्रशांतदादा भागवत युवा मंच आयोजित या सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.